महाराष्ट्रातील रायगडमधील कोलाड हे ठिकाण खास रिव्हर राफ्टिंगसाठी प्रसिद्ध आहे. कुंडलिका या दक्षिण भागातील वेगवान वाहणाऱ्या नद्यांमधील प्रसिद्ध नदीत या रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवला जातोय. साजे ते कामत असा 12 किलोमीटरचा राफ्टिंग थरार अनुभवण्यासाठी हजारो पर्यटक दाखल झाले आहेत. तज्ज्ञ अनुभवी गाईड व स्पेशल बचाव पथक तैनात असल्याने पर्यटक रिव्हर राफ्टिंगचा थरार बिनधास्तपणे अनुभवतात. पर्यटकांना भुरळ घालणारा हा खेळ सारेच अनुभवी पाहत आहेत. हिरवाईने नटलेल्या या परिसरात कोलाड रिव्हर राफ्टिंग या साहसी व लोकप्रिय खेळाचे पर्यटकांना खास आकर्षण आहे. नदीतून राफ्ट मार्फत भटकंती करून आगळी वेगळी मजा अनुभवता येणारी ही उत्तम राफ्टिंग आहे. 18 वर्षापासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंग प्रवेश दिला जातो. कुंडलिका नदीवरील रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवायला पर्यटकांना परिपूर्ण माहिती व प्रशिक्षण दिले जाते. आता कोलाडच्या रिव्हर राफ्टिंगकडे पर्यटकाची पावले वळाली असून इथं मोठी गर्दी उसळली आहे. थरार, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा अद्वितीय रिव्हर राफ्टिंग अनुभूतीसाठी पर्यटकाचा कोलाडला पहिली प्रसिद्धी मिळते. पावसाळ्यात कोलाडमध्ये पर्यटक व्हाईट रिव्हर राफ्टिंगचा थरारक अनुभव घेऊन सुखावते. पोहता येणारे तसेच पोहता न येणारे पर्यटकही रिव्हर राफ्टिंगचा आनंद लुटू शकतात. सध्या राज्यभरातील मोठमोठे युवक युवतीचे ग्रुप येथे दाखल होत असल्याने पर्यटन आधारित स्थानिकाचा व्यवसाय व रोजगाराला देखील मोठी चालना मिळताना दिसते. राज्यभरातील कोलाडच्या कुंडलिका नदीवर रिव्हर राफ्टिंगचा थरार अनुभवून मौज मस्ती करण्यासाठी पर्यटक हजारोच्या संख्येने दाखल झाल्याने रायगडातील निसर्गरम्य पर्यटन स्थळे बहरून निघालीत.
मॅडम, काय नाव आपलं आणि कसा अनुभव होता एकूणच रिव्हर राफ्टिंगचा थरार कसा अनुभवला?
मी डॉक्टर हमदुले. आम्ही मुंबईचे आहोत. मी, माझे हजबंड आणि माझा मुलगा आलेला इथे आणि नाव खूप ऐकलेलं म्हणून आम्ही सेकंड टाईम आम्ही हे राफ्टिंग करत होतो इथे. आणि सुरुवातीला आम्हाला सगळं सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स वगैरे दिलेले, ते पण अगदी चांगल्यापणाने दिलेले. मग आम्ही राफ्टिंग सुरू केली. जवळजवळ 2 तासाचं हे डिस्टन्स होता. त्या 2 तासात आम्हाला इन्स्ट्रक्टर आमच्यासोबत होते, ते खूप चांगले होते. जेव्हा कुठे आम्हाला राईट लेफ्ट हे ते सगळं फॉरवर्ड बॅकवर्ड सगळं व्यवस्थित अगदी सांगितलेलं. 3-4 रॅपिड्स वगैरे होते, तर तेव्हा भीती पण वाटली, आनंद पण अगदी खूप झाला. आणि आम्हाला सेफली अगदी त्या लोकांनी सुरुवातीपासून एंडपर्यंत आम्हाला पोचवलं. तर.
सर, काय नाव आपलं आणि काय सांगाल, कसा होता या नदीमधून राफ्टिंगचा जो चित्तथरारक थरार आहे, कसा अनुभवलात, काय नाव, कुठून आलात?
आम्ही दोघं डॉक्टर हमदुले मुंबईहून आलो. दोन्ही दंपती, मी हार्ट सर्जन आहे, हे कार्डियाक ॲनेस्थेटिस्ट आहेत. आणि आम्ही खूप ऐकलो होतो हे कुंडलिके नदीवर कोलाड रिव्हर राफ्टिंगबद्दल. आणि यावेळी आम्ही विचार केलं इकडं तिकडं न जाता आपल्या कोकणात जाऊन हे अनुभवावं आणि खूपच मजा आली. 2 तासाचा हा राफ्टिंग होतं आणि बऱ्यापैकी सेफ आणि बरेच एक्सपर्ट गाईड होते. ते आम्हाला आधीच व्यवस्थित आम्हाला सांगितलं की कसं राफ्टिंग करायची आणि त्याच्यानंतर आम्ही राफ्टिंग सुरू केले. बऱ्याच थरारक रॅपिड्स होते मध्ये आणि 3-4 रॅपिडला आम्ही बराच एन्जॉय केला. आणि इतकं चांगलं राफ्टिंगची सोय आपल्या कोकणात आहे हे आपले सगळेजण ह्याचा अनुभव घ्यावं अशी आमची मनापासनं इच्छा आहे. हे सगळ्यांना सांगतो आम्ही की आपण एकदा तरी कोलाड रिव्हरवर येऊन राफ्टिंग करावं.
क्या नाम है आपका, कैसे एंजॉय किया आज रिवर राफ्टिंग?
मेरा नाम सौरभ गांधी है। मैं अपने सब दोस्तों के साथ आया हूँ मुंबई से। बहुत ही नैसर्गिक, बहुत ही अच्छा लोकेशन है। सबको 40-45 के पहले इधर आना है। बहुत सिक्योर है, बहुत मजा करोगे इधर आओगे। एक बार आओ, अनुभव लो और जाओ, कभी मिस मत करो। लाइफ टाइम वन अपॉर्चुनिटी है। बकेट लिस्ट होना चाहिए आपका, इधर आना चाहिए। How's the josh? How's the josh? How's the josh?
So far I think 12.5 kilometre का राफ्टिंग था। इसमें मानसून में तो बेस्ट टाइम है because I think हम लोगों को रैपिड भी अच्छे मिले, हम लोगों को एक्सप्लोर करने। हमारे साथ 3 फर्स्ट टाइमर थे, उनके लिए भी बहुत अच्छा है, बिगनर फ्रेंडली है, सेफ है, सो it's a
क्या बताओगे कि कितना अच्छा लगा?
बता दो मामूनी, बता दो।
It was my first time, तो मेरे को बहुत मज़ा आया। डर भी लगा था, but overall it was a good experience.
हाँ, yeah, definitely it was a good experience. और the best part was the diving, <laughs> I think. मतलब although हमें मतलब स्विमिंग नहीं आती, but still we are able to float, it's a good.
दादा, काय नाव तुमचं? कोलाड रिव्हर राफ्टिंगचा थरार आपण अनुभवलाय, नाव काय आपलं, कुठून आलात आणि कसं वाटलं?
नाव आहे कृणाल शहा. आम्ही आलो आहे मुंबईवरनं आणि खूपच चांगला एक्सपिरियन्स झाला आहे आम्हाला आणि खूपच मेमोरेबल आहे. आम्ही नेक्स्ट मंथला परत येणार इकडे 100%.
किती जण आलेलात आपण?
आम्ही 10 जण आलेलो आणि सगळ्यांना खूपच मजा आली, खूपच छान.
दादा, काय अनुभव आहे, कसं रिव्हर राफ्टिंगची मजा घेतलीत? नाव काय?
आम्ही सौरभ गांधी, आम्ही इथे मुंबईवरून मित्रांनो आलो आहे. काल आलो, आराम केलं, आज मॉर्निंगला इथे आलो. सकाळी इथे कुंडलिका रिव्हरमध्ये इथून जो राफ्टिंग केली आहे त्याचा अनुभव खूप चांगला आहे. सर्वांनी इथे यायचा, एकदा या, मजा घ्या. तुम्ही 40-45 उमर पल अगोदर इथे या आणि एन्जॉय करा, मिस नका करू. आणि इथे सर्व टाईपचं तुम्हाला सुविधा आहे, तुम्ही या.
एक्सपीरियंस, इंस्ट्रक्शंस हमें बहुत अच्छे से दिया गया था। हमारा गाइड बहुत अच्छा था, हमें इंजॉय बहुत करवाया है। हम लोगों ने रिवर राफ्टिंग भी इंजॉय की है, कंपनी भी इंजॉय की है and we have explored like anything.
माझं नाव अमोल रंबाडे आहे. आम्ही मुंबईवरून आलो आहे आणि आजचा एक्सपिरियन्स आमचा अप्रतिम होता. असा एक्सपिरियन्स आम्ही मनालीला पण गेलो होतो, त्यावेळेस असा एक्सपिरियन्स नाही आला. त्यामुळे इथे खूप मजा आली. सर्वांनी एन्जॉय केलं, एकजुटीने सर्वांनी वल्लवलं आणि एन्जॉय केलं.
माझं हे दुसरं टाइम आहे कोलाडला यायचं, पण अप्रतिम आहे.
पैसा वसूल, पैसा वसूल.
पैसा वसूल.
पावसाळ्यात पण खूप छान मजा येते आणि पावसाळ्यात काय ऑल टाईम इथे चालू असतं, त्यामुळे सर्वांना हा भागात हे करायला मजा येते, एन्जॉय करतात सर्वजण.
अजून आमची बोट येते पाठवून.
Thank you.
Thank you.
Sir, काय नाव आपलं आणि काय अनुभव एकूणच होता आपला?
माझं नाव हसमुख राजाराम शेलार. आम्ही सगळे मुंबईतून आहोत, खार आणि सायनवरून. आम्ही इथे पहिल्यांदाच रिव्हर राफ्टिंगसाठी आलो होतो. खूप ऐकून होतो. आम्ही साधारण एक 15 आणि 16 लोकं आलोत आणि त्याच्यानंतर 10 लोकांनी अगोदर ठरवलं, पण इथे आल्यानंतर इकडचं सगळं माहोल बघितला आणि इकडच्या ज्या सुरक्षा योजना त्याही पाहिल्या आणि असं लक्षात आलं की खूप मजा आहे, म्हणून आणि लोकांनी आम्हाला जॉईन केलं. म्हणजे आपल्या ग्रुपमधल्या आम्ही साधारण 12 ते 13 लोकांनी आज रिव्हर राफ्टिंग इथे केलेलं आहे. खूप थरार आहे, मजा आहे, पण थोडासा आज पाऊस कमी असल्यामुळे पाण्याला फोर्स थोडासा कमी होता, त्याच्यामुळे अजून मजा आली असती. सेफ्टीच्या सगळ्या म्हणजे सुरक्षेच्या सगळ्या इथे उपाययोजना आहेत, तरीही अजून हा जो आपण म्हणू शकतो हा एक मोठा स्पोर्ट्सचा एक प्रकारच आहे, तो थोडासा अजून काहीतरी ह्याच्यातून करता येईल. जसं आपण बाकीच्या राज्यात पाहतो किंवा बाकीच्या देशात पाहतो की या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अजून चांगल्या प्रोफेशनली केल्या जातात, त्याच्यामुळे उत्पन्नही इकडच्या लोकांचं वाढतं. इकडच्या लोकांचं उत्पन्न कसं वाढावं आणि महाराष्ट्र राज्यात हे चांगले उपक्रम कसे राबवता येईल ते पाहायला हवं, जेणेकरून अजून खूप सारी लोकं येतील. जसे उत्तराखंडात आणि बाकीच्या राज्यांमध्ये हा एक जो ही ॲक्टिव्हिटी खूप खूप अतिशय मोठ्या प्रकारे केली जाते महाराष्ट्रात आणि खास करून कोलाडमध्ये आपल्या जवळ, मुंबईच्या अगदी जवळ, साधारण 2-2.5 तासाच्या अंतरावर हे ॲक्टिव्हिटी असेल. खूप मजा येईल अजून जर चांगल्या पद्धतीने केलं तर.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.